धानोरा ते रोहणी रोडचे काम केव्हा होणार सुरू? शेतकऱ्यांना होतो येण्या जाण्यासाठी त्रास. राळेगाव तालुक्यातील धानोरा ते रोहणी रोडचे काम गेल्या दोन वर्षापासून कासव गतीने चालू आहे, याकडे कोणाचेही लक्ष दिसत नाही. रोहणी व धानोरा या रोडचे रोहणी या गावातील जनता व धानोरा येथील शेतकरी, शेतमजूर ये जा करतात, मात्र गेल्या दोन वर्षापासून रोडचे काम पूर्ण झाले नाही, तरी पुन्हा या रोडचे काम व्हायला किती दिवस लागेल अशी जनता बोलताना दिसत आहे. या रोडचा ठेका शिंदे नामक ठेकेदारांनी घेतला आहे, मात्र ठेकेदाराला फोन केला असता ठेकेदार हा फोनच उचलत नाही. बांधकाम विभागातून त्या रोडकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. या विभागाचे लोकप्रतिनिधी फक्त मतदान मागण्यासाठी रोहणी या गावी जात असतात, त्यांना रोडचे जनतेचे काही घेणं देणं नाही असे दिसून येत आहे. रोडचं खडीकरण झालेलं असून संपूर्ण गिट्टी ही वरती आलेली आहे आणि त्या गिट्टीमुळे जनतेला जाणं येणं अवघड झालं आहे. गुरेढोरे यांची सुद्धा येण्या जाण्यासाठी अवघड झालं आहे. बैलगाडी, टू व्हीलर जाणार कशी असा प्रश्न जनतेला पडला आहे. येत्या काही दिवसात पावसाळ्याचे दिवस चालू होणार आहेत, शेतकऱ्यांची जाण्यायेण्याची आवक वाढणार, शेतकऱ्यांनी या रोडने कसं जायचं असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. रोहणी येथील निवासी लोकांना पडला आहे. याकडे लोकप्रतिनिधी व बांधकाम विभागाने लक्ष घेऊन या रोडचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे अशी येथील जनता व धानोरा येथील शेतकरी शेतमजूर करताना दिसत आहे. अन्यथा आम्हाला आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागेल अशी जनता बोलताना दिसत आहे. हे मात्र विशेष. Prime Media twenty फोरसाठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.